सर्वप्रथम मी कांचन कुलदीप सूर्यवंशी, सरपंच दाभड, ग्रामपंचायतच्या वतीने इथं सर्व स्वच्छता केलेली आहे, लाईटची व्यवस्था केलेली आहे, स्वच्छ पाण्याची व्यवस्था केलेली आहे आणि अ, आपल्या कार्यक्रमाच्या सभामंडपाच्या भूमिपूजनासाठी कार्यकारी अधिकारी मेघना कावली मॅडम येणार आहेत आणि त्या दिवशी अ, सर्व कार्यक्रमाचा आढावा त्या घेणार आहेत आणि त्याच्या पूर्वतयारीसाठी अ, पंचायत समितीचे अ, गटविकास अधिकारी माननीय तोटावाड सर, गर्जे साहेब आणि अ, गोखले साहेब, हेमे साहेब यांनी सगळ्या परिसराची पाहणी केली आणि पब्लिक आहे त्यांच्या आरोग्याची कशी काळजी घेता येईल हे सर्व त्यांनी आढावा घेतला. पाण्यामध्ये जे सार्वजनिक विहीर आहे त्याच्यामध्ये आम्ही टी सी एल टाकलं आणि स्वच्छ पाण्याची आम्ही उपलब्धता केलेली आहे.
आज दिनांक चोवीस बारा दोन हजार पंचवीस रोजी आपल्या तालुक्याचे गटविकास अधिकारी तोटावाड सर आणि पंचायत समितीचे विस्तार अधिकारी गोखले सर, पंचायत समितीचे विस्तार अधिकारी श्री गर्जे सर यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामपंचायतचे सन्माननीय सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांच्या सभा घेऊन आज रोजी महाविहार बौद्धविहार येथे बावरीनगर येथे एकोणचाळीसव्या अखिल भारतीय धम्म परिषदेनिमित्त दिनांक दोन जानेवारी आणि तीन जानेवारी रोजी धम्मपरिषदेचे आयोजन केले. त्यासाठी सभामंडपाच्या तयारीसाठी सन्माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी मॅडम मेघना कावली मॅडम यांच्या शुभ हस्ते सभामंडपाचे भूमिपूजन ठेवण्यात आलेले आहे. त्या भूमिपूजन आणि धम्मपरिषदेच्या आयोजनाच्या पूर्व आढावा बैठकीसाठी तालुक्याचे गटविकास अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली विस्तार अधिकारी गोखले सर आणि सन्माननीय गर्जे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आज संपूर्ण परिसरामध्ये बावरीनगर येथील संपूर्ण परिसराची पाहणी केली. त्या पाहणीमध्ये विस्तार अधिकारी गोखले सर आणि गर्जे सरांनी पाणी पुरवठा येणाऱ्या भाविकांचे उपासक उपासिकासाठी पिण्याच्या पाण्याची सुविधा पुरवण्यासाठी पाण्याच्या स्रोताची संपूर्ण प- परिसरात पाहणी केली आणि ग्रामपंचायत मार्फत उपलब्ध टी सी एल साठा चेक करून त्यांनी ओ टी टेस्ट घेऊन येणाऱ्या भाविकासाठी शुद्ध पिण्याच्या पाण्यासाठी मार्गदर्शन केलं. तसेच येणाऱ्या भाविकासाठी लाईटची सुविधा पोलीस प्रशासनाला ग्रामपंचायत मार्फत ग्रामपंचायतची मागील पंधरवाड्यामध्ये चौदा डिसेंबर रोजी मासिक सभा घेऊन सन्माननीय सरपंच, उपसरपंच व सदस्य यांच्या समक्ष सभेचं येणाऱ्या याचं नियोजन करून सर्व विभाग प्रमुखांना ग्रामपंचायतच्या वतीनं कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस प्रशासनाला पत्रव्यवहार केला. लाईटची सुविधा देण्यासाठी एम एस सी बीचे कार्यालयाशी पत्रव्यवहार केला.
तसेच जिल्हा परिषदच्या मार्गदर्शनाखाली आणि पंचायत समितीच्या मार्गदर्शनाखाली येणाऱ्या उपासक उपासिकेसाठी यांच्यासाठी संपूर्ण परिसर स्वच्छता राखण्यासाठी संपूर्ण परिसराची लेवलिंग करून अ, स्वच्छता करण्यात आली. तसेच सार्वजनिक कचरा कुंड्याचं नियोजन करण्यात आलं. सार्वजनिक शौचालयाच्या सुविधा देण्यासाठी संपूर्ण तयारी करण्यात आली असून ग्रामपंचायत वतीनं अ, येणाऱ्या भाविकासाठी अ, वरिष्ठाच्या मार्गदर्शनाखाली आणि संयुक्त स- अ, हे आपले सुखानु समितीचे सन्माननीय सदस्य बुद्धभूषणजी यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व येणाऱ्या यात्रेसाठी पूर्ण तयारीशी स्वागत करण्यासाठी तयार आहोत.